प्रपंच या गेट टुगेदरमध्ये सर्व स्नेह मेळाव्यामध्ये उपस्थित सर्व मान्यवर, विद्यार्थी, प्रमुख अतिथी, सन्माननीय सर्व शिक्षक वृंद, शिक्षकोत्तर कर्मचारी यांचं पुन्हा एकदा या शारदेच्या प्रांगणामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. श्री नाईक सर यांनी करावं. सन्माननीय अजित पांगम सर यांचं स्वागत श्री नाईक सर यांनी करावं.
आणि कोण राहिले माझी शिक्षणापैकी कोण नाही. आता विद्यार्थी. आम्ही सर्व विद्यार्थी आणि शिक्षक प्रार्थनेच्या जागी वरांड्यात थांबतील. हो हो इथेच सर.
सर्व मान्यवरांचं औक्षण प्रशालेच्या विद्यार्थिनींमार्फत होत आहे. यानंतर सन्माननीय नंदू टोपले सर यांचं स्वागत प्रशालेचे प्राचार्य श्री नंदकुमार नाईक सर यांनी करावं.
भाऊ टोपले गेले का? भाऊ टोपले.
ग्रामविकास कमिटी अध्यक्ष तथा शालेय समितीचे सन्माननीय सदस्य आहेत सर समोर, यांचं स्वागत श्री नंदकुमार नाईक सर यांनी करावं. औक्षणाचा कार्यक्रम झाल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी प्रार्थनेसाठी वरांड्यात रांगेत उभं राहायचं आहे.
विठ्ठल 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 घोडगे.
सन्माननीय विठ्ठल जी घोडगेकर.
संगीता नाईक, वंदना नाईक, उषा नार्वेकर आली काय? वर्षा निर्मळ. नंतर ग्राउंडला पाच फेऱ्या मारायच्या आहेत हा. पुष्पा पंडित, अरुणा परमेकर, ॲनी परेरा, गीता सावंत, रेश्मा शेख, येसुबाई शेटवे, रंजना शेटिये, वनिता ठाकर, उषा ठाकूर, संध्या वेटे, देवीदास बागेलकर, संतोष बिर्जे, अर्जुन दळवी, प्रकाश दळवी, प्रकाश देवळे, विनय देसाई, लाडू धरणे, भरत धरणे, संगीता नाईक, वंदना नाईक, उषा नार्वेकर आली काय, वर्षा निर्मळ. नंतर ग्राउंडला पाच फेऱ्या मारायच्या आहेत. हा, पुष्पा पंडित, अरुणा परमेकर, ॲनी परेरा, गीता सावंत, रेश्मा शेख, येसुबाई शेटवे, रंजना शेट्ये, वनिता ठाकर, उषा ठाकूर, संध्या वेटे, देवीदास बागेलकर, संतोष बिरजे, अर्जुन दळवी, प्रकाश दळवी, प्रकाश देवळे, विनय देसाई, लाडू धरणे.
आपण पाहतोय की आपण या ठिकाणी न्यू इंग्लिश स्कूल भेडशीमध्ये आहोत. वर्ग भरलेला आहे, अनेक जण बोलण्यात बोलण्यास या ठिकाणी उत्सुक आहेत आणि आठवणींना या ठिकाणी निश्चितपणे उजाळा देत आहेत. एक वेगळं असं चित्र सकाळपासून आपण या ठिकाणी या शाळेच्या प्रांगणामध्ये बघतो आहोत. अनेक विद्यार्थी या ठिकाणी आहेत, आपण त्यांची संवाद साधणार आहोत. पहिल्यांदा प्रथेप्रमाणे विद्यार्थिनींकडे जाऊया. कोण बोलणार आहे? मॅडम बोला, काय तुमच्या या ठिकाणी आज या ठिकाणी तुम्ही आलेला आहात, काय आठवणींना उजाळा मिळतोय?
मी आज अडतीस वर्षांनी या शाळेत आलेली आहे. तर सगळ्या आठवणींना जागा झाली आणि आनंद झाला.
मॅडम कसं वाटतंय, काय सांगाल?
खूप खूप बरं वाटतंय, खूप आनंद झाला आहे. प्रथमतः पाचवीत आम्ही या वर्गात आलो आणि त्याच वर्गात आम्हाला पुन्हा या वर्गात घेतलं, त्याबद्दल आम्ही या शाळेचे आणि शिक्षकांचे आभार मानतो आणि खूपच म्हणजे आनंद झालेला आहे. काही म्हणजे असं बोलायचं त्याच्यापेक्षा भावना खूपच.
भावना या ठिकाणी उफाळून येत आहेत. एखादी जुनी आठवण कोण सांगू शकेल का आपली या शाळेतली? लेडीज पैकी कोणी? पटकन, काहीच आठवणी नाहीये.
मी सांगतो मी सांगतो.
हा हा ओके, तुम्ही हरलात हा इकडे एक पॉईंट यांच्यासाठी. बक्षीस आहेत आपल्याला, प्रश्न विचारले जातील.
मोरबाळे सरांनी एक प्रश्न विचारलेला, जगातील सगळ्यात मोठ्यात मोठा महासागर कुठचा? माझ्या बाजूला माझे मित्र बसलेले, गोविंद पवार, तो मला मला कुठचा रे? मी त्याला डायरेक्ट सांगतो रायबंदर म्हणून सांग. त्याने रायबंदर म्हणून सांगितलं. सर मला गुड माले आले आणि चार काट्या दिल्या पाठीमागे.
म्हणजे रायबंदर त्यांच्या पाठीवरती उठलंय. अशाच काही आठवणी असतात. आपण काय सांगू शकाल, कसं वाटतंय आपल्याला या ठिकाणी आज येऊन आणि काय आठवणी जागृत झाल्या?
खूप छान वाटतं. असं वाटतं परत शाळेत बसले, <laughs> परत शाळेत आली. इतकी वर्ष परत मागे आलो. कोरोनाच्या नंतर सगळे जिवंत आहोत हे सगळ्यात महत्त्वाचं. <laughs> आणि शाळा आपल्याला परत वाटतं की मी परत अकरावी बारावीत आले आणि ते अठराव्या वर्षी ते ते सरांचं प्रेझेंटी घेणं, असं वाटलं येस सर म्हणणार परत आहात की शाळा शाळेत सर परत लेक्चर देणार असं वाटतं. छान वाटलं खूप.
आपण कायम आपले हेच दिवस मिस करत असतो. शाळेचे दिवस कधीच संपू नयेत असं आपल्याला वाटत असतं. आपण सगळेजण या ठिकाणी विविध क्षेत्रात नाव कमावलेली व्यक्ती आहात. काय सांगाल की तुम्ही आज या ठिकाणी शाळेत आल्यानंतर कसं वाटतंय सर आणि कसं कसं अनुभवताय सगळं? एकूण सगळे मित्रपरिवार आज भेटलेला आहात.
एकदम छान वाटलं. सगळीकडे अगदी वातावरण अगदी प्रसन्न वाटलं आणि या शाळेनं आमचं स्वागत जे केलं त्यामुळे आणखी जरा हुरूप आला आम्हाला आणि या शाळेचे दिवस हे कधीच संपू नयेत असे वाटायला लागलं आणि पुन्हा आपण आता शाळेत यावं की काय असं वाटतंय.
कधीच न संपणारे दिवस या ठिकाणी परत येत आहेत. मयेकर सर, कसं काय बोलाल या सगळ्या सकाळपासून जे सगळे स्वागत वगैरे चाललेलं आहे, कसं वाटतंय शाळेत येऊन?
आज इतक्या वर्षांनी, जवळजवळ सदतीस वर्षांनी आम्ही एकत्र आलो. काय खरोखरच आनंद आनंद वाटतो आहे का. आणि सगळ्यांना मी जास्त करून आमच्या गुलाब परेरा यांनी खूपच मेहनत घेतली ह्या कार्यक्रमासाठी आमच्या. तसंच नंद नंदू टोपले, प्रसाद गोलम, सरवणकर ह्या इकडच्या लोकांनी खूपच मेहनत घेतली.
यांच्यासाठी टाळ्या.
त्यामुळे मी सगळ्यांचं, ह्या सर्व लोकांचं मी आभार मानतो.
अनेकांना आपल्या या ठिकाणी प्रतिक्रिया द्यायची आणि आपल्याकडे वेळ फार थोडा आहे. अनेक जण या ठिकाणी भेटतायत. हो, कार्यक्रम आहे, सगळ्यांना सोडणार आहे, काही टेन्शन नाही. हॅलो, आपण पाहता या ठिकाणी नंदू टोपले आहेत. सर, कसं वाटतंय सगळ्या मित्रांना तुम्ही या ठिकाणी एकत्र केलेला आहात, एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी होतोय.
सहा महिन्यापासून आम्ही सर्वांना फक्त मोबाईलवरून सगळे हे आलं, कोणाचा चेहरा बघितला नाही, काय नाही, फक्त नावं बघितलेली, व्यक्ती बघितली नाही. नाही म्हणते पस्तीस वर्षाने सगळे एकत्र आलो, एवढं बरं वाटतं. एका फोनवर सगळी माणसं इथं जमा झाली.
त्याचप्रमाणे मी मगाशी ऐकत होतो की हे सर जे आहेत पुण्यात काम करतायत. आज पुण्याचं वातावरण आणि गावचं वातावरण खूप फरक आहे. मुंबईतला वगैरे कोण एखादा आहे का इथे काम करणारा? सगळेजण आपापल्या क्षेत्रात या ठिकाणी आहेत. जर काय सांगाल, कसं वाटतंय?
एकदम छान वाटतंय, कारण का पुण्यामध्ये ते कसं त्या ह्याच्या खाली आपण टाईमच्या पाठीमागे पळत असतो, जॉब ते एंगेज असतो, पण इथं येऊन हे सगळं मित्रमैत्रिणीमध्ये येऊन सगळं दुःख जे असतात बाकी सगळं विसरून गेलो, जुने दिवस आठवलेत आणि आता असं वाटतं की असंच एन्जॉय करावं. मध्ये मध्ये येऊन असं हे प्रेशर जे काय असतं आपल्याला, हे प्रेशर रिलीज करण्याचं हे एक ठिकाण आहे आणि इथं येऊन एन्जॉय करावं असं वाटतं.
शाळा म्हटली की अनेक गोष्टी या ठिकाणी येतात. अनेक सांस्कृतिक कार्यक्रम असतील किंवा अनेक असे क्षण असतात जे आपण आनंदाने जगत असतो. आज आपल्या जीवनात अनेक असे कठीण प्रसंग सगळ्यांनीच या ठिकाणी अनुभवलेले आहेत. मात्र आपल्या विविध अदाकारीने हसवणारा असा एक तरुण ज्याला अवलिया म्हटलं जातं आणि ज्याची संपूर्ण महाराष्ट्रभर क्रेज आहे, आपल्या हास्य विनोद जो या ठिकाणी हसवतोय ते अरुण गवंडळकर आपल्यासोबत आहेत. योगायोग म्हणावा तर काय बोलाल?
त्याला ना बाहेर उभा करा, त्याला बाहेर उभा करा.
नमस्ते. आज आनंदी असा आनंदी दिवस आहे.
या बाहेर या, या या. त्यांचं एक विशेष वैशिष्ट्य सांगतो, जशी पांढरा शर्ट आणि खाकी पॅन्ट घालून ते या ठिकाणी आहेत, आपल्या वेगळ्या अदाकारीसाठी ते ओळखले जातात. त्यांचं इंट्रोड्यूस या ठिकाणी करताना गोविंद मी तुला सांगतो की या ठिकाणी ये, सगळ्या लोकांना बघू दे की अरुण गवंडळकर काय चीज आहे. सर काय बोलाल?
कोकण चॅनलचा मी पहिल्यांदा खूप खूप धन्यवाद देतो की या ठिकाणी सगळी हृदय जी मायेने जपलेली होती त्यांना एकदम भरभरून आलं आणि हा जो आनंदी दिवस या ठिकाणी प्राप्त होतो आम्हाला मिळाला. ते आमची ठराविक टीम आहे, त्यांचे नावं घेताना खूप टाईम होणार, तर त्यांचे मी पहिल्यांदा धन्यवाद मानतो आणि तुमच्या या कोकण चॅनलचा मी खूप खूप धन्यवाद मानतो की आज आनंद सोहळा या ठिकाणी आम्ही प्रत्येकाची लग्न झालेली आहे आणि प्रत्येकाला संसार आहे, सगळेजण डुबून गेलेले आहेत संसारामध्ये, पण आजचा जो क्षण आहे तो वेगळ्या पद्धतीचा आहे आणि खूप आम्हाला भरभरून येतं की आम्ही लहान झालो, खूप मोठे झालेलो, संपूर्ण पैशाने मोठे नाही पण खूप मनाने किंवा शरीराने खूप मोठे झालेलो होतो. पण आज असं वाटतंय की आम्ही चिमुकली पमुकली बाळं झालो, पाचवी सहावी सातवी दहावीपर्यंत पोहोचलो आणि खूप आनंद, एवढा आम्हाला आनंद होतो की आता मी थोड्या वेळात खो खो खेळणार, कबड्डी खेळणार, कोण कोणावरती लाईनसुद्धा मारेल, असं सुद्धा होईल, वेडवाकडं हे शाळेमध्ये चालतं, पण ते आपल्याला भेटत नाही, फक्त बघून थोडं मन हे करायचं, हे हास्य आहे.
तेच तेच साहेब, तुम्ही ज्या कामासाठी ओळखले जातात ती तुमची कला पाहण्यासाठी तुमचे मित्रपरिवार या ठिकाणी आसुसलेले आहेत.
Thank you.
तुमच्या मित्रांसाठी काय खास या ठिकाणी साजरे करणार आहे?
हो हो मी एकच, मी थायलंड बँकॉकला ज्यावेळी मला पुरस्कार मिळाले त्यावेळी मी हा जो ॲटम सादर केलेला की सकाळचा सीन, कुठलेही कार्यक्रम सुरू करत असताना मी ज्यावेळी स्वागत करतो या शाळेचं किंवा अन्यथा कोणाचं, ते माझ्यासोबत असणारे विद्यार्थी, माझे मित्र, जीवभावाचे मैत्री मैत्रिणी जी माझ्या बहिणीसारखे आहेत, मित्र माझे आहेत ते माझ्या भावासारखे आहेत आणि सातबारासाठी आपले भाऊ भांडू शकतात, पण माझे हे मित्र आहेत ते माझ्यासाठी रडू शकतात. एक शब्द मायेचा बोललो तर, आणि ते माझ्या बहिणी रडू शकतात, ही मी पावर होतो. सात बारा वाहिले भाऊ, अरे मेलो तो मेलो तो बरा झाला म्हणतले, पण हे ना हे रडतले शंभर टक्के गॅरंटी. हा मी मालवणी म्हणून मध्ये पुरी सोडले मालवणचे ऐकलाच तर सांगू इच्छितो मी यांचं स्वागत माझ्या असं गोड असं सकाळचं करतोय. तीनशे आवाज माझे पूर्ण झाले तोंडान. थायलंड बँकॉक सिंगापूराक म्हाका जो प्राईज मिळाला, अवॉर्ड मिळाला, त्याच्याबद्दल मी एक स्वागत करतोय सकाळचं सीन थोडक्यामध्ये सर.
धन्यवाद, धन्यवाद.
यासाठी अजून पण एक आपण एक दोन प्रतिक्रिया घेऊया, नंतर हा कार्यक्रम आपण या ठिकाणी थांबवतोय. सुनंदा धरणे आहेत, ज्या माजी सभापती या ठिकाणी दोडामार्गचे राहिलेले आहेत. मॅडम, काय सांगाल, आज कसं वाटतंय तुम्हाला?
काय नाही, आज सभापती वगैरे काय नाही, आज एकदम विद्यार्थी आहे मी आणि खूप खूप चांगलं वाटलं सगळ्यांना भेटून. खूप वर्षांनी असं म्हणजे शाळेत येऊन बसल्यासारखं वाटलं पहिलं आल्या आल्या. घराकडे असं म्हणजे काय आहे काय नाही काय सगळं टेन्शन विसरून आलेलं आहे इथं अगदी.
ओके, धन्यवाद. मित्रांनो, खरोखर तुमचा या ठिकाणी जो उत्साह आहे तो वाखाणण्याजोगा या ठिकाणी आहे. आपण सगळ्यांनी प्रतिक्रिया दिल्या, आपण दिवसभर एकत्र आहोत, सगळ्यांच्या थोड्या थोड्या प्रतिक्रिया घेतच राहू. हा, धन्यवाद.
प्रपंच या गेट टुगेदरमध्ये सर्व स्नेह मेळाव्यामध्ये उपस्थित सर्व मान्यवर, विद्यार्थी, प्रमुख अतिथी, सन्माननीय सर्व शिक्षक वृंद, शिक्षकोत्तर कर्मचारी यांचं पुन्हा एकदा या शारदेच्या प्रांगणामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत.